स्त्री भ्रूण हत्या. मुलगी आहे म्हणून मुलीची पोटातच हत्या करण्यात आली. काय ही विकृती कधी संपणार आहे कुणास ठाऊक.
आई, अगं आई, कुठं आहेस तू? आई, काय झालं? डोकं दुखतंय का तुझं? दाबून देऊ का?
नाही ग.
मग मला तुला एक विचारायचंय.
तू आता शाळेतून आलीस ना?
हो.
जा, आधी बॅग काढून ठेव, हातपाय तोंड धुवून घे, फ्रेश हो, मग आपण बोलू.
हो. आई.
हो. चल बैस. विचार, तुला काय विचारायचंय ते.
अगं आई, मी शाळेतून येताना ना त्या शेजारचे काकू बोलत होते की वंशाचा दिवा हा मुलगाच पाहिजे, हे खरं आहे का?
कोणाकडून ऐकलंस हे?
त्या शेजारच्या काकूंकडून.
ते शेजारचे काकू होय. त्या काकूंचे मिस्टर तर त्यांच्या आई वडिलांना एकटेच आहेत. ते कुठे सांभाळतात त्यांच्या आई वडिलांना? मग कशाला हवाय वंशाला दिवा?
अगं मग मुली काही त्यांच्या आई वडिलांना सांभाळू शकत नाहीत का?
हो बाळा, मुलीही सांभाळू शकतात. हे बघ, मदर तेरेसा, कल्पना चावला, सिंधुताई सपकाळ ह्या पण महिलाच होत्या ना, त्यांनी त्यांच्या आई वडिलांना सांभाळच की. हे बघ, मी एक तुला सांगायचं विसरूनच गेले. आता मी ज्या महिलांची नावं सांगितली की नाही, त्या महिलांच्या मागे मुख्य कोण होत्या माहिती आहे का तुला?
नाही.
हे बघ, त्या महिलांच्या मागे मुख्य होत्या माता सावित्रीमाई फुले. हो, माता सावित्रीमाई फुले, महात्मा फुले, फातिमा शेख यांनी दगड गोटे झेलून मुलींना शिक्षणाची वाट दाखवली. बाई व पुरुषालाही माणूसपणाकडे नेणारी वाट होती ही. माता सावित्रीमाई फुले यांनी महिलांसाठी पुण्यामध्ये शाळा काढली. माता सावित्रीमाई फुले या पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या.
बर.
<laughs> आता तुला एक सांगायचंच राहून गेलं बघ. ज्यावेळेस तुझा जन्म झाला ना, मी आणि तुझ्या बाबांनी आनंदाने पेढे वाटले, पेढे.
पेढे?
हो, आणि तुझं नाव विशाखा ठेवलं.
विशाखा? विशाखाच का ठेवलं बरं?
हे बघ, विशाखा नावाची ना भगवान बुद्धांच्या काळामध्ये एक मोठी श्रीमंत सद्गुणी स्त्री होती आणि तिने नंतर आपल्या श्रीमंतीचा त्याग केला आणि ती नंतर भगवान बुद्धांची एक शिष्या झाली आणि नंतर भिक्खुणी झाली.
तसंच तूही तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या गुरूंची एक चांगली शिष्या व्हावी असं मला वाटतं. कसं असतं, जर शिष्याला गुरु चांगले मिळाले ना तर तो शिष्य चांगला घडतो आणि आपले स्वतःचे, गुरूंचे, आईवडिलांचे नाव देशात गाजवतो, देशात.
अगं, मग याच तर खऱ्या वंशाचा दिवा ठरलाय. एक मुलगाच वंशाचा दिवा नसून एक मुलगी सुद्धा वंशाचा दिवा ठरू शकते, हे एक उदाहरण ठरू शकते.
हो, आपण सर्वांनी माता सावित्रीमाईंचे विचार आचरणात आणले पाहिजे आणि मनुष्य जातीच्या कल्याणासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
हो, तुझं बरोबर आहे आणि हे मी लक्षात ठेवीन. मी माझे आई वडिलांचे, गुरुजनांचे आणि शिक्षकांचे नाव मोठं करीन.
म्हणूनच ध्येय साध्य करण्यासाठी मनापासून प्रयत्न करा आणि सावित्रीमाईंच्या शिक्षणाची ज्ञानगंगा सर्वांनी पुढे घेऊन चला.
छान. अशीच ज्ञान.